शैक्षणिक बातम्या अपडेट्स. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना मिळणार थेट शिष्यवृत्तीचा फायदा. विद्यार्थ्यांना दिलासा. आता चौथीसाठी 5,000 तर सातवीसाठी 7,500 रुपयांची शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलाय. परीक्षेच्या वर्गात बदल. शालेय शिक्षण विभागाने प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेच्या वर्गात बदल केला आहे. पूर्वी ही परीक्षा पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी होत होती. आता ती चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणार आहे. हा बदल यावर्षीपासूनच लागू होणार असून अर्ज भरण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. बदल का करण्यात आला? हा निर्णय घेण्यामागचं कारण म्हणजे राज्यातील अनेक जिल्हा परिषदेच्या शाळा केवळ चौथी किंवा सातवीपर्यंतच आहेत, म्हणून अनेक विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहत होते. आता मात्र सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळणार आहे. शिष्यवृत्तीचे स्वरूप. वर्ग, दरमहिना मिळणारी रक्कम. वार्षिक शिष्यवृत्ती. कालावधी: चौथी 500 रुपये, 5,000 रुपये सलग 3 वर्षे. सातवी 750 रुपये, 7,500 रुपये सलग 3 वर्षे. ही शिष्यवृत्ती सलग 3 वर्षे विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. परीक्षेचे अपेक्षित वेळापत्रक. पाचवी व आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी महिन्यात, चौथी आणि सातवीची परीक्षा एप्रिल मे महिन्यात. त्याचं वेळापत्रक लवकरच जाहीर होईल. शिक्षण विभागाचे मत. प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी सांगितलं की यावर्षी चौथी, पाचवी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात अपेक्षित आहे. गुणवत्तेत वाढ आणि जिल्ह्यांची प्रगती ही आमची प्राथमिकता आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी आता नवीन संधीचे दार उघडले आहे. जर तुम्ही किंवा तुमचं मूल चौथी किंवा सातवीत असेल तर ही संधी हातातून जाऊ देऊ नका. तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा. आणखी शैक्षणिक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रांसोबत. धन्यवाद.